जयपूरच्या जंगलात विमल कावळेताई आणि त्यांचा मुलगा चिटू हे राहत होते. चिटू अतिशय हट्टी मुलगा होता. तो आईला फार दमवायचा खायच्या बाबतीत. आज हेच पाहिजे, उद्या तेच पाहिजे असा सारखा हट्ट धरायचा. चिटूचे बाबा कावळे काका लांब गावाला गेले होते, ते बऱ्याच दिवसांनी येणार होते. त्यामुळे चिटू आईला फार दमवायचा, आईचं ऐकायचा नाही. तो म्हणायचा, आई मला गोड गोड फळेच खायला पाहिजेत. आई म्हणायची, अरे बाळा चिटू, ज्या त्या सीझनमध्ये जे ते फळ मिळतं, आता गव्हाच्या लोंब्या, भाताच्या लोंब्या मिळत्या, त्या खायच्या, गोड फळे मिळत नाहीत. नाही आई, मला गोड फळेच पाहिजे, नाहीतर मी जेवणारच नाही, असा हट्ट धरून बसायचा आणि उपाशी झोपायचा. मग हे बघितल्यावर कावळेताईंना वाईट वाटायचं, आपला मुलगा हट्ट धरतोय, आता ह्याला विलाज काय करायचा. मग त्या एक युक्ती शोधतात आणि काय करतात, त्या आजारी पडल्याचं सोंग करायचं असं ठरवत्यात. मग दुसऱ्या दिवशी सकाळ होते, चिटू उठतो, पण आई काही उठलेली नसते. तो काय म्हणतो, आई अगं जा, गोड फळे घेऊन ये जा, उठ लवकर. मग कावळेताई म्हणतात, अरे बाळा मला उठवत नाही, मी खूप आजारी आहे, माझं सगळं अंग ठणकतंय, तू जा कबूतर काकांच्या बरोबर आणि काही मिळेल ती अन्न घेऊन ये, मला उठवत नाही रे, मी उठणार नाही. असं म्हटल्यावर चिटू खूप घाबरला. त्याला मग कळलं आपला आई आजारी आहे. मग तो म्हणाला, ठीक आहे आई, तू झोपून राहा, मी आज जाऊन अन्न घेऊन येतो. मग चिटू गेला कबूतर काकांच्याकडे. कबूतर काकांना म्हणाला, कबूतर काका, माझी आई आजारी आहे, मी आज अन्न आणण्यासाठी मी आज तुमच्याबरोबर येतो. मग कबूतर काका म्हणाले, अरे चिटू, अन्न आणण्यासाठी खूप लांब जावं लागतं, बरेच लांब, तुझी आई, मी, पोपट काका सगळे आम्ही बरेच लांब जातो, तुला झेपेल का, तुझे पंख दुखतील. नाही हो कबूतर काका, मी येणार, माझी आई आजारी आहे, त्यामुळे मला आज अन्न आणलंच पाहिजे. ठीक आहे चल. मग कबूतर काका आणि चिटू निघाले. वाटेत त्यांना गंगाराम पोपट काका आणि गंगूताई पोपटताई भेटल्या. सगळे मिळून अन्न आणायला गेले.
उडत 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 बरेच लांब गेले. मग एका ठिकाणी त्यांना गव्हाच्या लोंब्या दिसल्या. मग सगळे खाली उतरले. बघत्यात तर त्या लोंब्या जाळ्याच्या खाली होत्या. शिकाऱ्याने पक्ष्यांना पकडण्यासाठी जाळे लावले होते. चिटूला काही माहीत नाही. तो पटकन त्या लोंब्या घ्यायला निघाला. तेवढ्यात कबूतर काका ओरडले, अरे चिटू, लोंब्या घेऊ नको, तिथं धोका आहे. मग कसं काय काका धोका, त्या लोंब्या तर दिसतात. अरे बाळा, ते शिकाऱ्याने आपल्याला पकडण्यासाठी जाळे टाकले आणि त्याच्या खाली लोंब्या आहेत. आपण लोंब्या खायला गेलो की जाळ्यात अडकू, शिकारी आपल्याला धरून नेईल, घरी नेऊन खाऊन टाकेल. असं का? असा धोका असतो का? चिटू म्हणाला, ठीक आहे कबूतर काका, मी नाही जात तिथं. मग सगळे उडत उडत दुसऱ्या ठिकाणी निघाले. तेव्हा वाटेत एक झाडावर दुष्ट घार बसली होती. त्याला बघितल्यावर कबूतर काका म्हणाले, अरे चिटू, पुढे जाऊ नको, ती दुष्ट घार आहे, बघितलं की तुला खाऊन टाकल. मग चिटू कबूतर काकांच्या बरोबर थांबला. मग ती खार निघून गेल्यावर सगळे उडत पुढे गेले. मग त्यांना एक तांदळाचे शेत दिसलं, तांदळाच्या लोंब्या होत्या. मग सगळे तिथं खाली उतरले आणि कबूतर काका म्हणाले, सगळ्यांनी पोटभर अन्न खाऊन घ्या, हे तांदळाचे शेत आहे आणि उरलेले आपल्याला जमल तसे लोंब्या आपण घरी न्यायच्या. मग सगळ्यांनी पोटभर अन्न खाऊन घेतले, चिटूनही पोटभर अन्न खाऊन घेतले आणि सगळ्यांनी परत लोंब्या घेतल्या. चिटूनही तांदळाच्या लोंब्या चोचीत धरून घेतल्या आणि सगळे उडत उडत घराकडे आले. तेवढ्यात संध्याकाळ होत आली होती, अंधार पडत आला होता. चिटू घरात आला, बघतोय तर अंधार पडला. मग त्याने दिवा लावला, बघतोय तर आई अजून झोपली होती. मग चिटू म्हणाला, आई उठ ना ग, आई उठ, मी लोंब्या घेऊन आले, उठ बरं, ह्यातलं अन्न तू खा, तुला बरं वाटेल. मग चिटूची आई हळूच उठली, कारण चिटूला धडा शिकवण्यासाठी तिनं नाटक केलं होतं. चिटू रोज गोड फळे मागायचा, पण त्या आईनं किती सांगितलं, अरे ज्या त्या सीझनमध्ये जे ते फळ मिळतं, पण चिटू आपला हट्ट सोडायला तयार नव्हता. मग चिटूच्या या हट्टापायी आईला हे आजारीपणाचं नाटक करावं लागलं होतं. त्यामुळे तरी पण आई हळूच उठली. अरे चिटू, आलास काय तू? हो आई, उठ तू, मी आता तुझ्यासाठी ह्या भाताच्या लोंब्या आणल्या, खा तू. माझ्याबरोबर गंगाराम पोपट काका होते, गंगी पोपटताई होत्या, कबूतर काका होते, सगळ्यांनी मला व्यवस्थित सांभाळून नेलं आणि व्यवस्थित आणलं.
आई बघ ना गं, किती संकट येतात अन्न आणण्यासाठी. बघ, ती घार आली, नंतर शिकाऱ्याचं जाळं आलं, किती गं आई अन्न आणायला संकट असते, सांग बरं तू. असले संकट पार करून लांब जातीस तू, तुझे पंख दुखतात. असले संकटे पार करून तू माझ्यासाठी रोज अन्न घेऊन येत्यास, मला हे कळलंच नाही ग. आणि हेच अन्न मिळता पंचायत होत्या, पण मी तुझ्याजवळ गोड फळे पाहिजेत म्हणून हट्ट धरला. आई मी चुकलो, आता मी असा हट्ट करणार नाही. ज्या त्या सीझनमध्ये जे मिळेल तेच मी खाईन, मला माफ कर आई. मग विमल कावळेताई उठल्या आणि म्हणाल्या, हो बाळा, असा शहाण्यासारखा वाग, असा हट्ट परत कधी करू नको. ज्या त्या वेळेला मिळेल तेच खावं, कुठल्याही गोष्टीचा हट्ट करायचा नाही. असे म्हणून त्यांनी चिटूला आपल्या पोटाशी धरले आणि विमल कावळेताई हसायला लागल्या.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.